जय श्रीराम. नाथबाबा काय बोलताय माऊलींच्या समाधी पुढे उभं राहू. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे. स्वतःला अनाथ म्हणून घेतात. अनाथ, ज्याचा भानुदासाच्या कुळात जन्म आहे, ज्याच्या घरात श्रीमंती आहे,
सकल संता माझी
अजिबात कमी नाही, अजिबातच नाही. राजाचे, स्वामीचे आणि अनाथांचे नाथच आहे. सकल संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा. अहो आपल्या मराठवाड्याचं वैभव आहे. मराठवाड्याचं वैश वैशिष्ट्य असं आहे, वारकरी संप्रदायाचा पाया पण मराठवाड्यातला आणि वारकरी संप्रदायाचा खांब पण मराठवाड्यातला.
वा वा वा.
दोन दीपस्तंभ आपल्या मराठवाड्याला लाभलेले. काय असेल ते असेल, पण सॉरी, नररत्न मराठवाड्यातच जन्माला आलं. सातशे वर्षापूर्वी नररत्न मराठवाड्यातच जन्माला आलं आणि एकविसाव्या शतकात पण नररत्न आंतरवली सराटीतच जन्माला आलं.
आंतरवली सराटी पण काही जर्मनीत नाही ना, आंतरवली सराटी मराठवाड्यात हो. सध्या देशात बोलवा बोलबाला फक्त आंतरवलीचा आहे. देशातला सगळ्यात सगळ्यात मोठा नेता एकच आहे, मनोज जरांगे पाटील. देशात हो देशातली लोक विचारतात की मनोज जरांगे पाटील कोण आहे. आता परदेशात काय आपण जात नाही त्यामुळे माहित नाही, पण तिकडे सुद्धा ती चर्चा असणार. अहो जे कोणाला जमलं नाही ते मराठवाड्याला जमलं. सातशे वर्षापूर्वी सुद्धा सगळ्यांना मांडीवर घेणं कोणाला पण जमलं नाही. आपेगावच्या ज्ञानेश्वर महाराजांना जमलं. आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सुद्धा वाघांना एकत्र करायला कोणाला जमलं नाही, मनोज जरांगे पाटलांना जमलं. अहो त्याने वाघ एकत्र केले, वाघ. तुमच्या गावात बॅनर आहे सोडून द्या मनोज जरांगे पाटलाचा. तुम्हाला शिक ठीक आहे, अभिमान आहे बुवा, आमच्या मराठवाड्याचा भूमिपुत्र आहे. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जा, खानदेशात जा, विदर्भात जा, पोरांनी गाड्यांच्या मागच्या बाजूला काय लावलंय, बीएमडब्ल्यू, ऑडी आहे, मर्सिडीज आहे. पण तसल्या ब्रँडेड गाड्यांवर मराठवाड्याचा भूमिपुत्र आहे, ही ताकद मराठवाड्याची. मराठवाडा कमी नाही, रक्तात ताकद आहे. त्या माणसाचं तेच वैशिष्ट्य हो, स्वतःला मोठं म्हणतच नाही हो. मला काही कळत नाही म्हणतं, न्यायाधीशाला गप करीत आहे. कशाचे लक्ष आहे? ही विनम्रता आहे, ही तर कला आहे ना महाराज. एवढं बारीक लक्ष असतं. कधीतरी किशोर महाराज मागच्या बाजूला बॅनरवर त्यांचा फोटो लावला होता. एवढा समाज जमला, आता गावा गावात फोटो आहे, मोबाईलला फोटो आहे, स्टेटसला फोटो आहे. माग त्यांना फोटो दिसला आणि त्यांना वाटलं की हे योग्य नाही, मी एक कार्यकर्ता आहे, मी एक समाजाचा सेवक आहे, बॅनरवर माझा फोटो का लावला मागच्या बाजूला. त्याने तो फोटो काढायला लावला, तो बॅनर काढायला लावला आणि तो बॅनर काढला आणि मनोज जरांगे पाटील जे माणसांना आवडत होते ते माणसांच्या मनात गेले, कळलं नाही. कोण म्हणतं कळत नाही? सगळं कळतंय तिथं. सगळी सूत्र कोण कशा पद्धतीने हलवतंय, कोण कशा पद्धतीने. आणि आज महाराज समाज असा एकत्र करण्यामध्ये ते यशस्वी झाले. कुणालाच जमलं नाही मागच्या पन्नास वर्षात, कुणालाच नाही जमलं. त्याने टायगरच एकत्र करून दाखवले. आता वीस तारखेचा जो मोठा कार्यक्रम आहे, वीस तारखेचं म्हणजे चांगल्या चांगल्या धाक फुटलाय बाबा, आता काय होईल. आणि खरोखर महाराज वज्रमुठ बांधली गेली. कधी शक्य झालं? स्वतःला जेव्हा कार्य करता, स्वतःला जेव्हा सेवक, मला मंत्री व्हायचंय, मला खासदार व्हायचंय, मला काहीतरी प्रतिष्ठा पाहिजे, अजिबात नाही. तुम्ही जेव्हा लहान होता ना तेव्हाच तुम्ही मोठे होता.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, देवा, लहानपण देगा देवा,
क्या बात. जय श्रीराम. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, आणि जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. म्हणून महाराज म्हणतात की लहान कर, लहान लहान केलं ते काहीतरी म्हणतात ना किशोर महाराज, येडा होऊन पेडा खावा म्हणे. बघा ती माणसाने येडा व्हावा आणि पेडा खावा आणि जिंकू जाणे करे काळा. लय सूत्र आहे, छोटे छोटे सूत्र बाबा आहे, काहीच कमी नाही ना. पण माऊलींना म्हणतात तुम्ही आमची आई आहे आणि आम्ही अनाथ आहे. तुम्हाला आम्हाला जर प्रश्न विचारला गेला अनाथ म्हणजे काय, साधा सरळ प्रश्न विचारला अनाथ म्हणजे काय, तर आपण सरळ म्हणू ए बाबा ज्याला आई बाप नाही तो अनाथ. चूक चूक. तशा पद्धतीने जर विचार केला तर या जगात अनाथ कोणच नाही. का? सकल जीवांचा करीतो सांभाळ आणि तुझं मोकलील ऐसे. अरे जर जगाचा बाप परमात्मा आहे, ज्याने चोच दिली, त्याने चारा निर्माण केलेला आहे, तर मग अनाथ कोण आहे? कोणीच नाही, अजिबात नाही अनाथ. मग नाथ बाबा माऊलीं पुढे अनाथ का म्हणतात? तर त्याचा साधा सरळ विचार असा आहे, जो अज्ञानी आहे तो अनाथ आहे.
जो अज्ञानी आहे तो दुःखी आहे. अज्ञानामुळेच दुःखी आहे ना तो. त्याच्या दुःखाचं कारण काय? अज्ञान आहे. आणि म्हणून जो अज्ञानी आहे तो अनाथ आहे. बाकी कोणाला आई नाही, बाप नाही, अजिबात अनाथ नाही. महाराज निवांत राहा, जगणार आहे मरेपर्यंत, अजिबात अनाथ नाही. मग नाथ बाबा अनाथ का म्हणतात? त्याचं कारण असं आहे माऊलींपुढं, माऊलींनी जर समाजाला काय दिलं तर माऊलींनी समाजाला ज्ञान देऊन दुःखातून बाहेर काढलं. सेना महाराज किती गोड बोलतात बघा. ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता आणि तोडील भव व्यथा ज्ञानदेव. का माऊलींना आई म्हटलं, का माऊलींना बाप म्हटलं? माऊलींची ताकद आहे संसार दुःखातून माणसाला बाजूला काढायची. का त्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे ना, मी सगळ्यांना सुखी करीन.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
जय हो.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
माऊली जन्माला येईपर्यंत आहे ना सगळेच म्हणायचे संसारात दम नाही, संसारात दम नाही, संसारात काही खरं नाही, सगळेच म्हणत होते. पण जेव्हा माऊली जन्माला आले ना तेव्हा ते म्हणे आजी संसार सुफल झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे. ज्ञानेश्वर महाराज झाले आणि संसार आणि परमार्थ त्यांनी वेगळा ठेवलाच नाही. प्रत्येकाच्या हिताचा विचार केला महाराज. तेची माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. ज्ञानेश्वर महाराजांनी महाराज प्रत्येकाच्या हिताचा विचार केला. सगळं जग त्यांना घर वाटलं. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला. आणि महाराज सगळं जग घर वाटल्यामुळं तिथं जात शिल्लक राहिली नाही, तिथं वर्ण शिल्लक राहिला नाही, तिथं स्त्री पुरुष भेद शिल्लक राहिला नाही. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. मायबाप ज्ञानेश्वर महाराजांनी सगळ्यांना मांडीवर घेतलं आणि सगळ्यांच्या हिताचा विचार केला. जशी एखादी आई असते बघा, तिला जर तीन मुलं असले दादा तर तिघांची काळजी करते ती आई. तसं ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा समाजाकडे पाहिलं, त्यांच्या लक्षात आलं याच्यात काही प्रचंड बुद्धिमान आहेत, काही सर्वसामान्य आहेत आणि काही नालायक आहेत. नालायक म्हणजे पापी आहे, दुराचारी आहे, वाकडे, आडवं चालतात. माऊलींना तर सगळी लेकरं आहेत, म्हणजे बुद्धिमान आहे ना, त्यांच्यासाठी भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाची रचना केली. नामदेव महाराजांना म्हणावं लागलं की ग्रंथ इतका श्रेष्ठ आहे, इतका श्रेष्ठ आहे की सगळं समजल म्हणून सांगता येत नाही, पण एखादी तरी ओवी तुम्ही आयुष्यभर.
नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, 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 नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी. एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. ब्राह्मण
हे नामदेव महाराजांनी तुम्हाला आम्हाला सावध केलं, तुम्ही उगीच भ्रमात राहू नका. ज्ञानेश्वरी.